आता Shirpur तालुक्याच्या वाडी गावामध्ये आपण आलेलो आहे. गेल्या 2-3 दिवसापासून अवकाळी पावसामुळे शेतकरीवरती मोठं संकट कोसळलेलं असताना अतिवृष्टी 9 ऑक्टोबर रोजी जाहीर झाली. त्या अतिवृष्टीमध्ये सपशेलपणे धुळे जिल्हा असताना फक्त Shirpur तालुक्याला वगळण्यात आलं. एवढे सगळे संकट Shirpur तालुक्याच्या शेतकऱ्यावरती असताना वाडी गावामध्ये छावा बूस्टर ही जी व्हरायटी आहे कापसाची, या कापसाच्या व्हरायटीचा एक भोंगळ कारभार समोर आलेला आहे की ती कापूसमध्ये कापूसच निघत नाही, त्याच्या कैऱ्याच फुटत नाही. एकीकडे शेतकऱ्यावरती एवढा मोठा संकट असताना ह्या बूस्टर सारख्या कंपनीने, या छावा सारख्या कंपनीने हा जो शेतकऱ्यांवरती घाला घातलेला आहे, जो अन्याय केलेला आहे, हा अतिशय चुकीचा आहे. त्यांना जेव्हा गावामध्ये बोलवण्यात आलं, जेव्हा एवढ्या सगळ्या 15-20 शेतकऱ्यांनी या गावामध्ये त्यांचं व्हरायटी लावलेली आहे, पण त्या कापूसच निघत नाही. 2-1.75 एकरमध्ये क्विंटलभर सुद्धा 1.5 क्विंटल कापूस निघतो. एक तर त्या कापसाला आधी भाव मिळत नाही, हमी भाव मिळत नाही, त्यातल्या त्यात वरतून नैसर्गिक आपत्ती आलेले आणि त्यातच अशा पद्धतीने बूस्टर आणि या छावा कंपनी सारखे हे असले धंदे जर का या कंपनीने लावले असतील तर हा शेतकऱ्यावरती अन्याय आहे. आणि जेव्हा आम्ही त्यांच्या अधिकाऱ्यांशी किंवा त्यांच्या प्रतिनिधींशी बोलणं केलं तर ते कुणीही अवेलेबल राहत नाही, ते फोनही उचलत नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या वतीने मी आपले कृषी अधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन करतो की अशी जी कोणती कंपनी आहे, या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे याला सर्वस्वी जबाबदार ती कंपनी आहे. त्या कंपनीने यांची नुकसान भरपाई तर द्यावीच, पण शासनाने याच्यावरती कडक कारवाई करून त्या कंपनीला ब्लॅकलिस्टेड करून पुढच्या वेळी असा कुठलाही शेतकरी त्यांच्यामध्ये फसू नये ही जबाबदारी सर्वस्व प्रशासनाची आहे. आणि आज आम्ही इथं वाडीला आल्यानंतर या सगळ्यांची शेतकऱ्यांची भेट घेऊन हा सगळा भोंगळ प्रकार समोर आलेला आहे. तर याबाबत आज Shirpur कृषी अधिकारी यांना आम्ही सर्व शेतकऱ्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात भेट घेऊन त्यांना तक्रार देखील याबाबत केलेली आहे आणि त्यांनी देखील लवकरात लवकर उच्चस्तरीय समिती गठन करून याबाबत कारवाई करून शेतकऱ्यांना न्याय देऊ अशी भूमिका घेतलेली आहे. छावा बूस्टर कंपनीला तुम्ही ब्लॅकलिस्टेड करा आणि यांनी जिथं जिथं त्यांचे या ज्या ज्या शेतकऱ्यांनी जिथं जिथं त्यांच्या व्हरायटी पेरणी केलेली आहे आणि ज्यांना आज या पीक मिळालं नाही, त्यांना भाव मिळाला नाही, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, हीच मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून निवेदन करतो.